जेव्हा एखाद्या न्यायालयाचा हुकुमनामा होतो, तो हुकुमनामा अंमलबजावणी करण्यायोग्य असतो, म्हणजे प्रिलिमिनरी डिक्री होते आणि तो हुकुमनामा जेव्हा अंमलबजावणी करण्यायोग्य होतो आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची असते, तर त्या अंमलबजावणीच्या अर्जाच्या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपण दोन प्रकारचे कंटेंट जे आहेत ते सोशल मीडियावर पोस्ट करतो. एक म्हणजे रील असते जी 1 मिनिटापर्यंतची असते आणि त्यानंतर संपूर्ण व्हिडिओ असतो, तोही आपण पोस्ट करतो. आपल्या जर पाहण्यात 1 मिनिटाची रील आलेली असेल तर आपण ती 1 मिनिटाच्या रीलच्या वरच्या बाजूला किंवा त्याच्या खालच्या बाजूला त्याच विषयासंदर्भातला पूर्ण व्हिडिओसुद्धा असतो, आपण ते सुद्धा पाहावे. यूट्यूबवर रील्स वेगळं असतं आणि व्हिडिओ वेगळे असतात, तर त्या ठिकाणी आपण व्हिडिओ सेक्शनमध्ये त्या विषयाच्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, जेव्हा एखादा हुकुमनामा होतो, उदाहरणार्थ वाटपाचा हुकुमनामा असेल किंवा उदाहरणार्थ रक्कम वसुलीचा हुकुमनामा असेल किंवा उदाहरणार्थ कब्जा मिळवण्याबाबतचा हुकुमनामा असेल आणि त्या हुकुमनाम्याच्या अनुषंगानं आपल्याला त्या हुकुमनाम्याचे फ्रूट्स मिळवायचे असतील, म्हणजेच त्या हुकुमनाम्याप्रमाणे अंमलबजावणी करून त्या हुकुमनाम्याप्रमाणे जे आपल्याला मागणी मान्य झालेली आहे ती प्राप्त करायची असेल तर त्यासाठी अंमलबजावणी अर्ज, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असे म्हणतात, दरखास्त अर्ज असं सुद्धा म्हणतात, हा आपल्याला दाखल करावा लागतो. तर तो दरखास्त अर्ज जो आहे तो न्यायालयामध्ये दाखल करीत असताना तो एक अर्ज असतो आणि त्या अर्जामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद करावायच्या असतात. त्या अर्जासोबत दाखल करीत असताना त्या माननीय न्यायालयाच्या हुकुमनाम्याची सहीशिक्क्याची नक्कलसुद्धा जोडणं आवश्यक असतं. जर का स्थावर मिळकत असेल तर त्याचे उतारे जोडणं आवश्यक असतं. त्या वादी प्रतिवादीचे पूर्ण पत्ते देणं आवश्यक असतं, पत्ता पुरुषीस देणं आवश्यक असतं, वकीलपत्र देणं आवश्यक असतं, त्यासोबत कागदपत्रांची यादी करणं आवश्यक असतं. आणि जसं की आपण एक थोडक्यामध्ये माहिती घेत असताना कोणकोणत्या महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत ज्या त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये करणं आवश्यक असतं, नमूद करणं आवश्यक असतं, हे आपण पाहूया. तर पहिली गोष्ट असते ती म्हणजे ज्या हुकुमनाम्याची आपण अंमलबजावणी करून घेत आहात त्या हुकुमनाम्यातील दाव्याचा जो आहे तो क्रमांक आणि वर्ष आपल्याला त्यामध्ये नमूद करावं लागतं. त्यानंतर त्या हुकुमनाम्यामधील पार्टीचं जे नाव आहे, वादी कोण होते, प्रतिवादी कोण होते, त्यांचं नाव आपल्याला नमूद करावं लागतं. माननीय कोर्टाने जे आहे तो हुकुमनामा कोणत्या तारखेला केलेला आहे त्याची तारीख आपल्याला नमूद करावी लागते. यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते, तर ती महत्त्वाची गोष्ट अशी की जो माननीय कोर्टाने हुकुमनामा केलेला आहे तर त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील झालेलं आहे का हे सुद्धा त्यामध्ये नमूद करावं लागतं. आणि याच्यापूर्वी म्हणजे तो हुकुमनामा झाल्यानंतर त्या हुकुमनाम्याच्या आधारे एखादी दरखास्त, एखादा एक्झिक्युशन पिटिशन पूर्वी दाखल झालेलं होतं का, दाखल झालेला असेल तर त्याचा निर्णय काय झाला हे सुद्धा त्यामध्ये नमूद करावं लागतं. त्यासोबतच हुकुमनाम्यामध्ये जी माननीय कोर्टाने आदेश केलेला आहे, जी दाद मंजूर केलेली आहे ती नमूद करावी लागते. उदाहरणार्थ वाटप देण्याच्या संदर्भातला आदेश असेल तर कोणाला किती हिस्सा दिला आहे असं मेहरबान कोर्टाने म्हटलेलं आहे, तर त्याचा उल्लेख जो आहे तो अंतिम आदेशाचा संपूर्ण जो सारांश आहे तो त्यामध्ये नमूद करावा लागतो. माननीय कोर्टाने काही खर्चाची रक्कम जर का मंजूर केलेली असेल प्रतिवादीच्या विरुद्ध तर ती रक्कमसुद्धा या अंमलबजावणी अर्जामध्ये मागता येते. आता खर्चाच्या रकमेसोबतच काही मनी डिक्री असेल रक्कम वसुलीच्या संदर्भामधले, तर त्याच्यावर काही व्याज वगैरे दिलेला असेल तर त्या व्याजाचा उल्लेखसुद्धा आपल्याला त्या अंमलबजावणी अर्जामध्ये करावा लागतो. आता त्यासोबतच की ज्यांच्या विरुद्ध ह्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करायची आहे तर त्यांचे नाव, वय, पत्ते हे त्यामध्ये लिहिणं आवश्यक असतं. एखादा हुकुमनामा स्थावर मिळकतीच्या संदर्भातला असेल तर त्या स्थावर मिळकतीचे उतारे दाखल करून त्या मिळकतीच्या क्रमांक, त्याचं क्षेत्र, त्याच्या चतुर्सीमा या सर्व गोष्टीसुद्धा त्या अंमलबजावणी अर्जामध्ये लिहिणं आवश्यक असतं. आणि याबरोबरच जेव्हा एखादा हुकुमनामा असतो तर त्याची जर का अंमलबजावणी केली नाही तर अंमलबजावणी करत असताना अंमलबजावणीच्या प्रक्रियेमध्ये जर का प्रतिवादी त्या हुकमाप्रमाणे वागत नसेल तर प्रतिवादीची स्थावर जंगम मालमत्तासुद्धा जप्त करता येते, विशेषतः जे मनी डिक्री असतात रक्कम वसुलीचे दावे त्यामध्ये. त्यासोबतच त्यांनी जर त्यांच्याकडे जर कोणती स्थावर जंगम मालमत्ता नसेल तर त्यांना दिवाणी तुरुंगामध्ये ठेवूनसुद्धा ती रक्कम वसूल केली जाते. वाटपाच्या प्रकरणांमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत माननीय तहसीलदार साहेब आणि मोजणी अधिकारी जे आहेत ते वाटप करतात, माननीय तहसीलदार साहेब आदेश करतात. आणि जे कब्जा मिळण्याच्या संदर्भातले हुकुमनामे असतात तर त्याच्यामध्ये कोर्टाचे प्रतिनिधी नेमून माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्या मिळकतीचा ताबा जो आहे तो दिला जातो. तर जेव्हा अशा प्रकारचा अंमलबजावणी अर्ज दाखल केला जातो तर त्याची नोटीस त्या प्रतिवादींना काढली जाते. ते नोटीस काढल्यानंतर त्यांचं जे काय म्हणणं असेल मेहरबान कोर्टाने केलेल्या आदेशाच्या संदर्भामध्ये ते ते माननीय न्यायालयामध्ये मांडू शकतात. जो हुकुमनामा आहे त्या हुकुमनाम्याप्रमाणेच अंमलबजावणीचा अर्ज आहे का, हुकुमनामा अंमलबजावणी करण्यायोग्य आहे का, हे सर्व तक्रारीसुद्धा ज्या आहेत त्या माननीय न्यायालय जे आहे ते ऐकून घेतात आणि त्यानंतर कब्जा देण्याबाबतचा असो, वाटप करण्याबाबतचा आदेश असो किंवा रक्कम वसुलीच्या संदर्भातला आदेश असो, त्याची जे आहे ते अंमलबजावणी करतात. तर या काही महत्त्वाच्या अशा गोष्टी होत्या ज्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये नमूद करणं आवश्यक होतं.
आणि आपण जर का काही गोष्टी अंमलबजावणीच्या अर्जामध्ये सप्रेस केल्या, लपवून जर ठेवल्या आणि विरुद्ध पार्टीने जर त्या न्यायालयासमोर आणल्या तरीसुद्धा आपल्या अंमलबजावणीच्या अर्जावर त्याचा फरक पडतो. आदेश झालेला असेल तर तो आदेश माननीय कोर्ट रद्द करते अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातला. उदाहरणार्थ की एखादं कब्जे वॉरंटचा आदेश मागितलेला आहे वादीने खालील कोर्टामध्ये आणि जे वरिष्ठ प्रथम अपिलीय कोर्ट आहे तर त्या कोर्टामध्ये जर त्या हुकुमनाम्याला स्थगिती दिलेली असेल आणि ती स्थगिती आदेश लपवून ठेवून जर का वादी खाली जे प्रथम कोर्ट आहे, ट्रायल कोर्ट, त्यांच्या न्यायालयाच्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून मागत असेल, तो आदेश लपवून ठेवून वरिष्ठ कोर्टाचा, आणि जरी आदेश जरी झालेला असेल तर तो आदेशसुद्धा माननीय कोर्ट रद्द करू शकतात, सप्रेस केलं म्हणून, लपवलं म्हणून. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या अंमलबजावणी अर्जाच्या संदर्भातल्या होत्या. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन येतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला एक कलरचं हाईप नावाचं जर बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. आपण हा जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला, आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण तुमचं लाईक हे आमच्यासाठी ऊर्जा देणारं, नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रकारची प्रेरणा देणारं असं असतं. धन्यवाद.